आयुष्यात जर यशस्वी व्हायचं असेल तर दहा गोष्टी टाळायला हव्यात. त्या दहा गोष्टी कोणत्या आहेत? कारण ह्या गोष्टींचा जर तुम्ही नियम केला तर नक्कीच तुम्हाला याच्यात फायदा होणार आहे. खरं तर यशस्वी होण्यासाठी कोणत्या गोष्टी करायला पाहिजे असा प्रश्न आपण गृहीत धरतो, पण यशस्वी होण्यासाठी नेमकं काय केलं नाही पाहिजे, टाळलं पाहिजे, हा मुद्दा अधिक महत्त्वाचा आहे. तर पहिली गोष्ट म्हणजे हेकेखोरपणा आणि अडेलटट्टूपणा. आत्मविश्वास आणि हेकेखोरपणा यामध्ये फार हलकासा फरक आहे. आत्मविश्वास म्हणजे माणसाच्या प्रगतीला हातभार लावतो, तर हेकेखोरपणा म्हणजे अधोगतीला हातभार लावतो. बरेचदा आपण हेकेखोरपणाला आत्मविश्वास समजतो आणि सर स्वतःचे सगळ्या बाजूनी नुकसान करून घेतो, करवून घेतो. हे हेकेखोरपणा माणसाच्या आसपासची मंडळीच काय, पण जवळचे लोकसुद्धा दुरावतात आणि कित्येकदा आपल्या ते लक्षातसुद्धा येत नाही. दोन म्हणजे इतरांचं पाय ओढणे. आपल्या खेकडावृत्तीमध्ये आपल्यामध्ये ठासून ठासून भरलेली असते, त्यामुळे स्वतःची प्रगती होते किंवा नाही, परंतु दुसऱ्याची प्रगती मात्र आम्ही करू देणार नाही किंवा आम्हाला ती सहन नाही होत आणि म्हणून त्या दुसऱ्याची प्रगती कशी खुंटेल याकडे आपण लक्ष देतो आणि त्यामुळे आपलं स्वतःचं आपण नुकसान करून घेतो. तिसरं म्हणजे रागामध्ये अद्दातद्दा बोलणे. पूर्वी माणसं संयम राखून बोलत असत, परंतु अलीकडे आचरणातील किंवा कृतीतील मात्र अलीकडे संयम कमी होत जाऊन त्यांची जागा राग, चिडखोरपणा, द्वेष अशा गोष्टी घेत आहेत. बरेचदा वरचे अधिकारी हाताखालच्या मंडळीकडून चूक झाल्यास रागात येऊन द्वेषाने अद्धातद्धा बोलताना कित्येकदा पाहिलेत. घडलेली चूक समर्थनीय बाब नक्कीच नसली तरी त्यावर रागाने, द्वेषाने बोलणे हाच एकमेव पर्याय ठरत नाही. त्यापेक्षा झालेली चूक निस्तरण्यासाठी जर सर्व मिळून प्रयत्न केले तर नक्कीच चूक सुधारता येते आणि सर्व दुरुस्त लवकर करता येते. सगळ्यांनी मिळून हा प्रयत्न करायला हवा. त्यामुळे काय होतं की कोणीच यशस्वी होण्यासाठी रागाने तोंडाला जे येईल ते बोलले तर मात्र कोणीही यशस्वी होत नाही. चार म्हणजे शिकणं बंद करणे. म्हणजे कसं, तर थांबला तो संपला. अगदी तसेच जो शिकणे बंद करतो तो सुद्धा संपल्यासारखाच असतो. शिकणे ही जगण्याची एक मूलभूत गरज आहे. आणि काही वर्षापूर्वी कार्यालयात काम करत असताना माझे वडील महिन्याचे पगार बिल आकडेमोड करून हाताने बनवत, त्यासाठी किमान एक आठवडा खर्च करत. पण निवृत्तीच्या काही काळाआधी संगणक शिकल्यामुळे तेच काम काही मिनिटात ते बनवून बिनचूकपणे तयार करत असत. याच्यावर त्यांचा पूर्वी विश्वास नव्हता, पण आता बसला. मात्र त्यांच्यासोबत असलेली मंडळी संगणकापासून दूर राहिली आणि ती आज प्रत्येक कामासाठी लाचार आहेत. त्यामुळे यशस्वी जर व्हायचं असेल तर नवीन गोष्टी काहीतरी शिकणं हे आपण निरंतर चालवलं पाहिजे, त्याच्यात खंड पडू देता नाही कामा. पाचवी गोष्ट म्हणजे काळानुरूप स्वतःदेखील बदल आपल्यामध्ये केला पाहिजे. आजच्या पिढीला जुन्या काळातील धर्मेंद्र, जितेंद्र, मिथुन देव, दिलीप कुमार अशा ही जी नावे माहीत आहेत असतील की नाही याबाबत शंका येते. मात्र अमिताभ बच्चन हे नाव मात्र अगदी सगळ्यांच्या तोंडी पूर्ण असतं, कारण तो आजही स्क्रीनवर जिवंत आहे. का? कारण की त्यांनी जे काही केलं ते काळानुरूप स्वतःवरती बदल केला, अपेक्षित बदल केला आणि त्यामुळेच तो आज टिकून आहे आणि तो सगळ्यांच्या समोर येतो आणि त्यामुळे तो सगळ्यांच्या लक्षात राहतो. पण बाकी हे जे कलाकार सगळे आहेत ते आता पडद्याच्या मागे गेले.
जे वर्तमानातील बदलास सामोरे जात नाहीत ते एकतर नेस्तनाबूत होतात किंवा इतिहासात जमा होतात. अशी बरीच उदाहरणं आपल्याला देता येतील. कोडक कॅमेरा किंवा नोकिया मोबाईल हे सुद्धा ह्याची उदाहरणं आहेत. महापुरात मोठी मोठी झाडे उन्मळून पडतात, कागदाच्या नावांसारखी पाण्यात वाहत जातात. मात्र वीतभर उंची असलेली हरळीसुद्धा प्रसंगी स्वतः झुकते आणि पाण्यालासुद्धा वाट मोकळी करून देते आणि पुन्हा नव्या जोराने ती उभी राहते. त्यामुळे यशस्वी व्हायचं असेल तर काळानुरूप बदलत गेलेलं केव्हाही चांगलं. सहा म्हणजे वारेमाप खर्च आणि पैशाचा माज. असं म्हटलं जातं की घरात वाजत गाजत येते ती लक्ष्मी, लपत छपत येते तो पैसा, आणि घरात असताना शांत झोप देते तीसुद्धा लक्ष्मीच आणि झोप उडवतो तो पैसा. पैसा हा नेहमी खर्च होण्यासाठी वाट शोधत असतो आणि यातनं वारेमाप खर्च जर केला तर पैसा माणसाला शांत बसू देत नाही आणि त्यामुळे खर्च वाढतोच, पण पैशाला माजसुद्धा वाढत जातो आणि ह्याचे रूपांतर कित्येकदा व्यसन, गैरव्यवहार, गैरधंदे यामध्ये होतात आणि त्यामुळे पैसा हा गरजेपुरता असला तर फार छान असतं, जेणेकरून वारेमाप खर्च आपल्याला टाळता येतो. सातवी गोष्ट म्हणजे व्यसन. व्यसन हे कशाचंही असू शकतं आणि ते नक्कीच वाईट असतं. अच्युत गोडबोले यांनी त्यांच्या मुसाफिर या आत्मचरित्रात ते मोठ्या पदावर असून देखील चक्क देशी दारू पिऊन ऑफिसमध्ये यायचं असं सांगितलेलं आहे. मात्र कालांतराने त्यांच्या या कामकाजावर, त्यांच्या हाताखाली काम करणाऱ्या लोकांवर व त्यांच्या लोकांचा आपल्या बॉसकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलत गेला आणि परिणामी त्यांनी काही प्रोजेक्ट्स गमावले. त्यामुळे व्यसन ही बाब किंबहुना सार्वजनिक ठिकाणी टाळली पाहिजे, तरी माणसात तरच माणूस यशस्वी होऊ शकतो. आठवी गोष्ट म्हणजे एखाद्या सवयीचा गुलाम होणं. व्यसन आणि सवय ही प्रथमदर्शनी सारखी वाटत असली तरी त्याच्यात खूप फरक आहे. बरेच जणांना बोलताना समोरच्या व्यक्तीच्या अंगाला स्पर्श करण्याची सवय असते. अगदी सहजपणे ते हात लावतात आणि मग त्याच्याशी बोलतात, अरे बरं का रे, हे असं होतं म्हणून मी तुला म्हटलं की हे करू नकोस. आणि किंवा काहींना अशी सवय असते की प्रत्येक वाक्यागणिक ते शिवी हसल्याशिवाय बोलतच नाहीत. हाही एक वाईट गुण त्यांच्यामध्ये असतो. काही जण जेवताना किंवा काहीही खाताना मचमच आवाज करत खातात आणि चपचप तोंडाचा आवाज करत जेवतात. तर काही जण जेवताना बोलत बोलत जेवून समोरच्या अंगावर तोंडातले अन्न उडवतात. अशा प्रकारची सुद्धा काही जण माणसं असतात. काही जण नाकात बोटं घालतात तर काही जण इतरांची निंदा नालस्ती करतात. आणि अशा बऱ्याच सवयी माणसाने टाळल्या पाहिजेत, ज्यामुळे ते यशस्वी होण्यासाठी अजिबात उपयोगी नाहीत. त्यामुळे तुमच्यात हा फरक तुम्ही नक्कीच करायला पाहिजे. व्यक्तिमत्वाला नक्कीच फरक पडतो, म्हणून तुम्ही या गोष्टी सोडून द्या. नववी गोष्ट म्हणजे बरेच इतरांचा अपमान. बरेचदा माणूस मोठ्या पदावर गेला की तो इतरांना कमी लेखायला सुरुवात करतो. त्यामुळे आपल्या हाताखालची काम करणाऱ्या वय वयस्कर लोकांनासुद्धा तो एकेरी भाषेत बोलतो.
ज्यामुळे त्याच्यात त्यांचा आदर मनातला कमी होतो, त्यांच्याबद्दलचा कमी आदर त्यांच्यासमोर त्यांना दिसतो. उदाहरणार्थ द्यायचं झालं तर बरेच अधिकारी त्यांच्या कर्मचाऱ्यांना एकेरी भाषेत आवाज देतात आणि अरेतुरे करतात. त्यामुळे पदावर असेपर्यंत कर्मचारी साहेब म्हणतात, परंतु मागे तोंड पाडून बोलतात आणि त्यांच्याबद्दल निंदा नालस्ती करू शकतात. आमचे एक उच्चपदस्थ अधिकारी शिपाई असे असो की कंत्राटी मा कामगार असो, सर्वांना नावानिशी आदराने वागवतात. त्यामुळे सर्वजण त्यांच्या गुणांचे खूप कौतुक करतात. परिणामी त्यांनी सांगितलेले कोणतंही काम करायला ते नकार देत नाहीत, तयार असतात आणि त्यामुळे आजही त्यांचा यशस्वी अधिकारी म्हणून मानले जातात ते आणि समजले जातात. कामवाल्या बायांनासुद्धा खूप जण बाई म्हणून हाक मारतात, हे योग्य नाही आहे. त्यांना नावाने हाक मारलं की त्यांना बरं वाटतं, त्यामुळे त्यांनासुद्धा मान दिला पाहिजे. बाबा हीच बाब जी आहे हे आता पैसा हातात आल्यानंतर सुद्धा लागू होते. जसं की कारण बरेच पैसा जण पैसा आला की स्वतःला खूप मोठं समजायला सुरुवात करतात आणि आपल्याच जवळच्या पैशाने गरीब असलेल्या लोकांशी वागताना भेदभाव करतात. मात्र असं न केल्यास श्रीमंती व्यक्तीचा आदर वाढतोच, पण त्याच्यासोबत उभ्या असलेल्या गरीब व्यक्तीलासुद्धा त्याच्याबद्दल सहानुभूती निर्माण होते. म्हणूनच मी आत्ता सांगितलं की कामाला बायांनासुद्धा तुम्ही आदर द्या, मान द्या. त्यांना तुम्ही खाली जेवायला बसवायच्याऐवजी टेबलवर जेवायला बसवा, म्हणजे त्यांना बघा किती बरं वाटतं. आणि दहावी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ऐकावे जनाचे आणि करावे आपल्याच मनाचे. कित्येकदा आपण स्वतःच्या अंतर्मनाला फारशी किंमत न देता इतर लोक काय सांगतात त्यानुसार निर्णय घेतो. असे करताना आपण त्यांची शहानिशासुद्धा करत नाही, तशी तसदीसुद्धा घेत नाही, लगेच निर्णय घेतो. समोरचा काही म्हटला की अरे हे बरोबर नाही, हे करू नको, तर तो हा विचार करत नाही की हे खरंच बरोबर आहे की नाही, हा म्हणतो हे चुकीचं आहे की बरोबर आहे, त्याचा विचारच न करता तो पटकन निर्णय घेऊन टाकतो. कालांतराने केलेल्या चुकीच्या निर्णयावर तो इतरांवरच तोंडसुख घेतो. या उलट आपल्याला जो निर्णय घ्यायचा आहे त्या संदर्भात इतरांची मते मतांतरे अभ्यासपूर्वक लक्षात घेऊन स्वतःचा निर्णय स्वतः घ्यायला पाहिजे. म्हणजे निर्णय घेण्यामध्ये तुमची चूक होत नाही आणि चूक होण्याची शक्यता कमी होते. आणि लोकांनी जे सांगितलं त्यांचे सल्ले ऐकणं आपलं काम जरूर आहे, परंतु ते ऐकण्यापुरतेच ऐकावेत. करायचं काय ते मात्र आपण स्वतःच ठरवलं पाहिजे. आपण निर्णय घेणं, आपल्या निर्णयाची क्षमता आपणच ठरवणं हे आपल्यासाठी खूप गरजेचं आहे. या सगळ्या यशस्वी होण्यामागे इतरांचे ऐकले पाहिजे आणि मनाचे केले पाहिजे. तर हे दहा विचार मी आज तुमच्यासमोर मांडले. धन्यवाद.